नमस्कार, law with vidhi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर आपण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे कायद्याविषयी विषयीचे नवनवीन व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की विळ मिळकत जी जमिनीची जी आपल्या मिळकत असते त्याची वाटप किंवा विभाजन कसे करता येईल, किंवा मग एकत्र मिळकत व त्याची वाटणी म्हणजे काय, किंवा वाटपाचे कुठले कुठले प्रकार आहेत, वाटपासंबंधी काय काय तरतूद तरतुदी आहेत कायद्यामध्ये, किंवा मग दस्तऐवज वाटप म्हणजे काय, किंवा मग वाटपपत्रातील का वाटपपत्रामध्ये काय काय मुद्दे असावेत, तर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पा पाहणार आहोत. तर एकत्र मिळकत व तिची वाटणी म्हणजे काय, तर एखादी मिळकत एकापेक्षा जास्त मालकीची एकत्रित मिळकत असेल तर वाटपाचा हक्क प्राप्त होतो. म्हणजे एकाच जर मिळकत असेल व त्याच्यात एकापेक्षा जास्त माल मालकी हक्क असेल एखाद्या व्यक्तींचा, एकापेक्षा जास्त व्यक्तींचा जर मालकी हक्क एकाच मा एकाच मिळकतीवर असेल तर तेव्हा वाटपाचा हक्क हा प्रत्येक मालकाला प्राप्त होतो. या मिळकतीमध्ये असेल जमीन जुमला असेल, इम इमले असतील, इमारती असतील किंवा एकत्र कुळ वहिवाट असेल यांचा समावेश होतो, किंवा एका सहमालकाने दुसऱ्या सहमालकाच्या मिळकतीची विभाजन किंवा वाटप मागणी, म्हणजे एका एकच जर मिळकत असेल तर त्याचे बरेचसे म्हणजे एकापेक्षा जास्त जर माल मालक असतील तर एक एक सहमालक दुसऱ्या सहमालकाला वाटणीसाठी मागणी करू शकतो. एकत्रित मिळकतीतून आपला हिस्सा वेगळा करून घेणे व वेगळे होणे हे प्रत्येक हिश्श्याच्या मालकाचे हा मालकाचा हक्क आहे. म्हणजे एखादी जर मिळकत असेल त्याला एकापेक्षा दो जास्त जर मालक असतील तर प्रत्येक मालकाला हक्क आहे की तो आपल्या हिश्श्या हिश्श्याची जमीन काढून घेऊ शकतो किंवा वाटप वाटपाची दुसऱ्या सहहिस्सेदारांशी हिस्सेदारांकडे मागणी करू शकतो. आता वाटपाचे प्रकार कोणकोणते आहेत, तर वाटपाचे प्रकार दोन आहेत. तर पहिला आहे की सर्व सहहिस्सेदार एकत्रितपणे किंवा आपापसातील समजुतीप्रमाणे मालमत्तेची हिस्से हिस्से ठरवतात. म्हणजे सहहिस्सेदार आणि म्हणजे प्रत्येक जो मालक असतो त्या जमिनीचा मिळकतीचे एकापेक्षा जास्त जे मालक असतात ते स्वतःच्या सहमतीने प्रत्येकाचा हिस्सा व सहमतीने व समजूतपणाने प्रत्येक मालमत्तेचा हिस्सा ठरवतात. याचा हा हिस्सा, त्याचा तो हिस्सा, असं समजुतीने ठरवले जाते व हिस्सा ठरवणे ही वाटपाची प्रथावस्था आहे असते. म्हणजे पहिली प्राथमिक अवस्था आहे की प्रत्येकाचं वाटप हे ठरवलं जातं की तुला एवढे एवढे गुंठे दिले जातात, मला एवढे गुंठे किंवा तिसऱ्याला तेवढे गुंठे, हे जे बोल जे समजुतेपणाने ठरवलं जाते ही प्रथम अवस्था आहे. याचा परिणाम ह्या मिळकतीवरील होणारा खर्च वजा जाता शिल्लक राहिलेले उत्पन्न सहमालकामध्ये वाटणे हा असा असतो.
तर दुसरा प्रकार आहे की दुसऱ्या प्रकारात वरीलप्रमाणे हिस्सा ठरवून जर म्हणजे मी जे सांगितलं की जर सहमतीने जर हिस्से ठरवलेले असतील तर त्याची मोजणी केली जाते. आवश्यक असेल तर चतुर्सीमा पण निश्चित करून वा वाट्याचं प्रत्यक्ष विभाजन करून त्याचा ताबा सहमालकास स्वतंत्रपणे दिला जातो. म्हणजे पहिले एक तर आपण तोंडी पण ठरवू शकतो की तुझा हिस्सा हा, तुझा हिस्सा हा, तुझा हिस्सा हा, असं आपण सहम सहमतीने जर ठरवलं की प्रत्येकाचे वाटे एवढे एवढे आहेत किंवा हिस्से एवढे एवढे आहेत. किंवा दुसरं दुसरी पद्धत अशी आहे की आपण ते ते ठरवलेले हिस्से हे मोजणी करून त्याच्यात चतुर्सीमा निश्चित करून वाट्याचे प्रत्यक्ष विभाजन करून ते प्रत्येक सहमालकास स्वतंत्रपणे दिला जातो. वाटपत्र जर असेल तर त्याप्रमाणे वाटप पूर्ण केले जाते. वाटपत्र जर आपण कोर्टाच्या थ्रू जर करून घेतलेलं असेल तर त्याप्रमाणे वाटप केले जाते. फक्त वाटपाचा हक्क जाहीर करणारा हुकुमनामा किंवा वाटा ठरवणारे म्हणजे वाटप नव्हे. तर आता वाटप संबंधी काय काय तरतुदी आहेत, जे हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पन्नमध्ये वाटपासंबंधी काय काय तरतुदी दिलेल्या आहेत तर आपण ते पाहणार आहोत. वाटपाच्या दाव्याबाबत दिवाणी फ संहितेखाली खाली तरतुदी केलेल्या आहेत. दिवाणी प्रक्रिया संहिता कलम पंधरा नुसार दावा चालवणारे न्यायालय कोणते असावे? तर वाटपाचा प्रत्येक दावा सामान्यपणे कनिष्ठ स्तर दिवाणी न्यायालयात दाखल केला पाहिजे. वाटप दाव्याची चौकशी करणारा अधिकारी ज्या न्यायालयास अस अधिकार ज्या न्यायालयास असेल, म्हणजे जिथं जिथं तुमची जमीन आहे त्याची चौकशी करण्याचा अधिकार ज्या न्यायालयास असेल, मग ते न्यायालय कनिष्ठ दर्जाचे असले तरीही त्या न्याय न्यायालयाला वाटपाचा दावा दाखल करणे आवश्यक आहे. म्हणजे त्या न्यायालयात तुम्ही वाटपाचा दावा हा दाखल करू शकतात. आता द पंधरामध्ये हे दिलेलं आहे, कलम पंधरामध्ये. तर आता आपण पाहूयात दिवाणी प्रक्रिया संहिता कलम सोळामध्ये असं दिलेलं आहे की दाव्याचा विषय असेल तर ते दावा कुठे आपण दाखल करू शकतो. दाव्याचा या कलमात मिळकत म्हणजे भारतात असलेली मिळकत, आज याचा अर्थ असा घ्यावायचा आहे. कोणत्याही कायद्यात मिळकतीसंबंधी पैशाची म्हणजे पैशाच्या मर्यादा दिलेल्या आहेत प्रत्येक न्यायालयाला, त्या म मर्यादा पाहून आपण त्या न्यायालयामध्ये आपला वाटपाचा अर्ज दाखल करावा. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला बरेचसे असे हे दिलेले आहेत की मिळकतीची काही उदाहरणं दिलेली आहेत. भाडे असेल, खंड किंवा उत्पन्न किंवा अन्य स्थावर मिळकती असतील, मिळकत परत मिळवणे, स्थावर मिळकती असतील त्याची वाटणी करणे किंवा गहाण ठेवलेल्या किंवा बोजा असलेल्या स्थावर मिळकतीच्या बाबतीत ती मिळकत सो सोडवण्याचा मार्ग बंद करणे किंवा मिळकत सोडवणे.
स्थावर मिळकतीस अपकृत्य केल्याबद्दल नुकसानीचा मोबदला मिळवणे, हे असे बरेच बरेचसे मिळकतीची काही उदाहरणं आहेत. तर आता दस्तऐवजाने कसं वाटप करावं? तर वाटप म्हणजे दस्तऐवज वाटप म्हणजे काय? वाटप तोंडी असले तरी चालते, परंतु काळात बराचसा काळ बदलत आहे. जर आपल्याला प्रूफ म्हणून एखादा हवा असेल किंवा मग पुढे जाऊन जर भांडणं झाली तर त्याच्याऐवजी त्याच्या त्याच्या प्रिकॉशनसाठी आपण आधीच दस्तऐवजानेच वाटप करून घ्यावे, म्हणजे आपल्याकडे एक प्रूफ पण राहतं. म्हणजे कसं, आपण जर तोंडी वाटप केलं तरीही चालतं, परंतु काळाच्या ओघात वाटप आणि त्याच्या अटी तरतुदी सिद्ध करणे त्रासदायक व कठीण झाल्यामुळे दस्तऐवजाने वा वा वाटप प्रक्रिया पूर्ण करणे व झालेले वाटप जाहीर क करणे अधिक सोयीचे झाले आहे. म्हणजे काय होतं की आपण वाटप तर करून घेतो, तोंडी वाटप करून घेतो, पण काही काळांतराने बरेचसे विवाद होतात, वादविवाद होतात किंवा मग बरेचसे आपापसात मतभेद होतात. तर त्यावेळेस जर ज दस्तऐवजाने जर वाटप प्रक्रिया पूर्ण केलेली असेल तर आणि ते वाटप जर जाहीर केलेलं असेल तर ते अधिक सोयीचं जातं व पुढे होणारी भांडणं ही टाळली जातात. तर आता आपण पाहणार आहोत की वाटपपत्रामध्ये काय काय मुद्दे असावेत. तर आपण आता हे पाहणार आहोत की वाटपपत्रामध्ये मुद्दे कोणकोणते असावेत. तर वाटप पहिला आहे की वाटपपत्रात सगळ्यांच्या सह्या असाव्यात, म्हणजे जे जे सह सहहिस्सेदार आहेत व जे सहमालक आहेत त्यांच्या सर्वांच्या सह्या असणं आवश्यक आहे. नोंदणी दुसरं आहे नोंदणी कायद्याप्रमाणे नोंदणी केलेली असावी, योग्य तेवढे स्टॅम्प लावलेले असावेत. म्हणजे नोंदणी कायद्याप्रमाणे नोंदणी केलेली असली पाहिजे त्या कागदाची, वाटपत्राची, योग्य ते स्टॅम्प लावलेले असावेत. तिसरं आहे एकत्र कुटुंबातील व्यक्तींशिवाय अन्य व्यक्तीने सही करून हिस्सा स्वीकारला असेल तर ते वाटपपत्र कायदेशीर ठरणार नाही. एकत्र कुटुंब असेल व्यक्तीशिवाय म्हणजे ज्या व्यक्तीला आपण हिस्सा देतो त्याच व्यक्तीने सही करणं हे गरजेचं आहे. त्याच्या कोणी त्याच्या बदल्यात जर कोणी दुसऱ्याने जर सही केलेली असेल ते वा ते ते वाटपपत्र कायदेशीर ठरणार नाही. चौथा आहे सर्व मिळकतीचे वाटप फक्त सर्व सहमालकातच होणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही तिसऱ्याच्या नावावर ते करू वाटप करू शकत नाही. ज्यांची ज्यांची नावं त्या मिळकतीमध्ये आहेत, सही स सहमालक आहेत, त्यांच्यातच ते वाटप होणं आवश्यक आहे. पाचवा आहे एखाद्या मालकास कमी हिस्सा मिळाला असल्यास त्याला त्याबाबत नुकसान भरपाई मिळालेली असावी. म्हणजे एखाद्याला आता समजा जर प्रत्येकाला तीन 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 गुंठे दिलेले आहेत आणि एका स एखाद्या सहिस्सेदाराला फक्त दोनच गुंठे दिलेले आहेत, तर त्या सहिस्सेदाराला त्याची नुकसान भरपाई सर्व सहमालक मालकांनी देणे आवश्यक आहे, मिळालेलीच असावी लागते. तर सहावं आहे, वाटपपत्रात सर्व मिळकतीचे यथायोग्य वर्णन केलेले असावे. म्हणजे प्रत्येक सहमालकास कोणकोणत्या सहमालकास किती किती दिलेलं आहे किंवा प्रत्येक त्या मिळकतीचं टोटल यथायोग्य व वर्णन त्याच्या त्या वाटपत्रामध्ये वाटपत्रामध्ये केलेलं असावं. आठवा आहे, भारतीय नोंदणी कायदा कलम एकवीस व बावीसची पूर्तता केलेली असावी त्याच्यामध्ये. नववा आहे की वाटणीपत्र अधिक स्पष्ट होण्यासाठी आणि आवश्यक त्या आराखडे व नकाशे व तपशील वाटपत्रात आवश्यक आहे. म्हणजे त्याचे नकाशे असतील, आराखडे असतील, काही सातबारे असतील मिळकतीचे, तर ते जोडणे हे आवश्यक आहे. दहावा आहे की वाटपत्राचे वाटपत्राबाबतीतील स्टॅम्प ड्युटीचे योग्य तरतूद किंवा त्यासंबंधीचे तत्वाचे संपूर्ण वर्णन केलेले असावे. वाटपत्रामध्ये जे आपण स्टॅम्प भरणार आहोत वाटपत्र करताना <clears throat> मिळकतीचा, त्याच्या त्याच्याबद्दलही इन डिटेल त्या वाटपत्रामध्ये लिहिलेले असावे. अकरावं, जर समान वाटप करणे शक्य नसेल तर त्या सहमालकास त्याबद्दल नुकसान भरपाई रक्कम ती देण्याची तारीख व सहमालकाचे सहमालकाचे नाव हे अनुषंगाने माहिती दिलेली आहे. वाटपत्रामध्ये सगळं इन डिटेलमध्ये दिलेलं हवं की त्या मालकास जर सहमालकास जर कमी हिस्सा मिळालेला असेल तर त्याची आम्ही एवढी एवढी नुकसान भरपाई दिलेली आहे व त्या सहमालकाचं नाव त्याच्यामध्ये नमूद करणं हे आवश्यक आहे. बारावा आहे, मिळकतीवर जर बोजा असेल तर त्याचा तपशील, बोजा फेडणाऱ्यांच्या सहमालकांचे नाव, म्हणजे क त्याच्यामधले कोण सहमालक हे बोजा फेडणार आहेत याचा तपशील किंवा माहिती ही वाटपत्रामध्ये असणं आवश्यक आहे. तेरावा आहे की आपसात नुकसान भरपाई देणे, तोटा भरून देणे या बाबतीची कलमे वाटपत्रात असणे आवश्यक आहे. जर काही नुकसान भरपाई जर झा झाली तर ते देणे, तोटा भरून काढणे हे सहमालकामध्ये सहमतीने जे ठरवलेल्या गोष्टी आहेत त्या वाटपत्रामध्ये नमूद करणे हे तितकेच गरजेचे आहे. तर आहे वा पुढचं आहे की वाटपत्राच्या अंमलबजावणीची तारीख नमूद केलेली असावी. म्हणजे ज्यावेळेस वाटपत्र होईल त्याची तारीखही त्याच्यामध्ये नमूद केलेली असावी. तेवढं आहे की पाणी, पाण्याचे साठे, विहिरी, तळी यांचाही वापराबद्दल तपशील, म्हणजे कोण वापरणार किंवा किती वापरणार हे त्याच्यामध्ये नमूद केलेले असावे. राहते घर, अर्धवट बांधकाम, अर्धगत बदल, वाढीव बांधकाम याबद्दलही त्याच्यामध्ये नियम, अटी, रकमेचा तपशील वाटपत्रात दिलेला असावा. हे पूर्ण इन डिटेल मिळकतीबद्दल वाटपत्रामध्ये असणं आवश्यक आहे. वाटपत्राची मूळ प्रत सर्वांना दि पाहता येईल अशा ठिकाणी ठेवण्यात यावी व ती सुस्थितीत व न बदलता ठेवण्याची जबाबदारी निश्चित केलेली असावी. पुढचं आहे वाटपत्रातील सत्यप्रत प्रत्येक सहमालकाला देण्याची व्यवस्था केलेली असावी. म्हणजे वाटपत्र जर आपण केलं तर ते अशा ठिकाणी ठेवावं की जे प्रत्येक सहमालकास पाहता येईल. आणि दुसरं म्हणजे वाटपत्राची जर प्रत म्हणजे जी आपण कॉपी म्हणावं तर ती प्रत्येक प्रती प्रत्येक सहमालकास देण्याची ही व्यवस्था केलेली असावी. एकत्र मिळकती तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की वाटपत्र, एकत्र मिळकत व त्याची वाटणी कशी करावी किंवा वाटपाचे प्रकार कोणते, वाटपासंबंधी तरतुदी काय आहेत किंवा मग दस्तऐवज वाटप म्हणजे काय, मग वाट <coughs> वाटपपत्रामध्ये कुठकुठले मुद्दे असावेत. तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. जर व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.